नमस्कार, आपलं स्वागत आहे MICCHI KI DUNIYAमध्ये. आज आम्ही आलो स्मार्ट बाजारमध्ये आणि तनू.
स्मार्ट बाजार. हाय गाईस, तर आज आपण आलो स्मार्ट बाजारमध्ये. तर चला मध्ये जाऊया.
चला, ओके.
तिथे मी फॅमिली आणि तिथं काका आहे. तिथं आपली ट्रॉली आहे.
हे बघा स्मार्ट बाजार. आम्ही शॉपिंगला आलोय. खूप छान छान सेल लागलाय. काय गेली, काय गेली तनू?
काही पण नाही, उगाच फिरायला.
<laughs> आमच्या ताई बघा कशा फिरायला, खूप छान.
मला हे कंट्रोल करायला मजा येते.
काय कंट्रोल करायला?
ही कंट्रोल करायला.
ट्रॉली.
हा.
मजा मजा, खूप मजा. तर खूप छान छान ऑफर लागलेत Jio mart. आमचे मिस्टर असतात सोबत आमच्या. इकडे बघा ताई. <laughs> तर या शॉपिंग करायला तुम्ही पण. मज्जाच मज्जा. काय काय
मुगुडायली
उडायलेत? कुठून उडायलेत?
ते
चालतंय. त्यांना नुसतं फिरायले तिकडून तिकडून. <laughs> सामान तर अजून काय घेतली नाही. 5 नंबरच्या Jio mart आलोय आम्ही. खूप मोठं बनवलं इकडे लातूरमध्ये. खूप सामान आहे बघा. तू बसलीस तरी पण ते आम्ही चालू, काका चालवतो. बस त्याच्यात.
कसं आहे?
बस.
दिसू का इथं?
बस.
पण मोठी आहे ना.
<laughs>
हे बसल्यानंतर कसं ते
इकडे इकडे पाय then बस. हे सेक्शन आहे साबणाचं, कोलगेट.
मस्त घे. घेऊ का?
बस झाला छोटा.
इकडे आले तनूच्या कामाचा डब्बा, टिफिन चला इकडे तन्नू.
वॉटर.
आमच्या तनूला टिफिन बॉक्स घ्यायचा होता म्हणून साठी आम्ही आलोय खास. राशन काही घ्यायचं नव्हतं. इथं बॉटल आहे बघ, बघा पुढे बघता येते पण तसेच 99 मध्ये 3 आहेत. हो, असे पण डबे नेतात ना पुढे असताना इथं या साईडला.
नको नको, माझं मी करतो.
भांड्याचं सेक्शन आहे. वाव, किती भारी आहे.
399 399.
काय नाही, खूप छान छान ऑफर लागले ते पहा, 20% कुकरला. भेटला का टिफिन बॉक्स?
मी कुठलं घ्यायचं गेलं की कुठलं.
त्या भैयाला विचारा कॉफीवाला. आखिरकार आम्हाला भेटले बॉटल्स. <laughs> तेवढा मोठा काय ते तनूला पिकनिकला घेऊन जायचंय का? खूप छान छान क्वालिटीचे आहेत ते आणि एकदा नक्की विजिट करा Jio mart मध्ये स्मार्ट बाजार. राशन पण एवढं स्वस्त आहे आणि चांगल्या क्वालिटीचं. मी इथूनच भरते राशन वगैरे. Tiffin box buy one get one free आहे, एकावर एक फ्री आहे बघा.
750.
750ला आहे का? स्वस्त आले बघा. हो का, हे आहे ना?
ही पण बाय वन गेट नाही का?
नाही, 250.
ही 250.
फार सुंदर सुंदर बघा कप आहेत, बॉटल्स, छान डिझाईन. हा आले आले. बघा बाउल तर किती सुंदर आहे. Buy one get one free आहे, ऑफर लागले. खूप छान सुंदर सुंदर. कोणतं घ्यायला ते? ते तीन घ्या, तीन. किती घेणार आहेत?
चहा पिऊ वाटत नाही.
तीनच घे. घ्या.
वेगवेगळे घ्या ना.
बरं, 70 रुपयाला एक पीस आहे. काय? हा, <laughs> बापरे, गिफ्ट का? <laughs> पण भाऊजी घेत नाहीत आता, आता म्हणजे घेतच नाहीत. <laughs> हा, हे बियर वगैरे, ज्यूस वगैरे प्यायला. हा, ज्यूस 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 प्यायला देऊ शकता हो तुम्ही गिफ्ट. बघा बरं किंमत किती आहे. <laughs> बाय वन गेट वन आहे ते. 200 रुपयाला आहे, 100ला एक असेल. इथं लिहिले नाव का खाली? हा, 199 मध्ये दोन. छान लावले ऑफर, महाग आहे ते. हो, काही 60-60 रुपयालाच आहेत काही ग्लास एक.
स्वतः घेऊन घ्या.
छान लावले, मस्त ऑफर चालू आहे. आमच्या तनूला बॉटल काय आवडणार झालं का, एक फायनल केले. बघू कोणती आहे. 99, 199. काय बघायचं ताई? गॅस चुला बघितलं नाही ना आपण, कुठं लावले काय माहिती. आता काय घ्यायचंय? कपड्याकडे जायचं का? हो का, या इकडं, इथं या की. जाऊन आलो तिथं. इथे येतो इकडे.
लोणचे इथंच असं. हे काय इथं लोणचंच आहे पिकल्स. काय हे काय? चटणी, शेजवान चटणी पुडी असं. सर्व वस्तूंवर बाय वन गेट वन offer लावले. काय घेतलं? लोणचं घ्या.
काय घेऊ गं?
घ्या की काय पाहिजे. त्यांना झाली शॉपिंग? मिल गया, मिल गया. गॅस चूल खराब झालाय माझा. तर खूप छान छान आहे चुले. ऑफरमध्ये पण होते इथं. ऑफर संपले वाटतं. तीन चुल्यावाले, चार. आमच्या तनूला आवडतात बिस्किट. हॅपी हॅपी. हे काय? चॉकीज,
मिल्कीस.
मिल्कीस.
चला, आपली शॉपिंग इथं स्टॉप. आम्ही तनूला टिफिन बॉक्स आणि बॉटल घ्यायला आलो होतो, तर फक्त आता आम्ही थोडं राशन, टिफिन बॉक्स, बॉटल घेतली नाही कारण आवडली नाही आमच्या तनूला. तर आता घरी जातोय. घेतली आहे का बॉटल? नाही, बॉटल नाही घेतली. आमच्या ताई कुठे जाऊन बसल्या. <laughs> चॉकलेट बघून सगळं मन हे व्हायला आमच्या तनूचं. चल, मम्मी ओरडेल आता. याचूला पण घेणार आहे मी नेक्स्ट टाइम मला आल्यावर. झाली आमची शॉपिंग. हे बघा, छोटासा कुकर फ्री आहे. ते 3 कुकर घेतले की. तर तनूला आवडले बुक. कोणती बुक आहे? डायरी आहे का?
डायरी आहे.
छान आहे. काहीतरी घे.
आणि मला सब्जेक्टच नाही असं काही मोठं झालेलं.
मग काय घेतेस तू? एक ड्रॉइंगची बुक घे किंवा
मला ते हिंदी इंग्लिश.
काय आवडतं तुला?
पेन्सिल घेते,
पेन बघ, छान छान.
डिझाईनचे असतात ना, घेतात ना.
फायनली बिल करायला आमचे भैया.
5 रुपये बनवले.
<laughs> झाली का शॉपिंग?
हो.
<laughs> तनूलाच फक्त आमच्या भेटलं नाही. काय भेटलं?
आणलं
भेटलं, टिफिन बॉक्स वगैरे घेतले, पण इतर काय वस्तू घ्यायला नाही.
ते बाहेर चेक करणार का आता तुम्ही?
तर फायनली आम्ही घरी आलोय. हे बघा सामान. आणि तनू तर बसल्या ब्रेड घेऊन. ते काय खायलीस तनू?
Peanut butter.
दाखव की त्याचं.
हॅलो.
हे बघा, आणि ब्रेड पण आणि पीनट बटर पण लावून मस्त तनूची मजा चालू आहे. हे बघा सामान. आता आम्हाला पण घरी जायचंय. मिस्टर आमच्या मागे लागले, चला चला. तर आता जाऊयात घरी.
बिस्किट पुडा आणलं की.
कसा वाटला व्हिडिओ? आवडला की नाही? आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय.